आज मुलांना वेळ लावून, म्हणजे किती वेळात किती शब्द लिहितात, किती वाक्य लिहितात, त्याचा हा व्हिडिओ करत आहे. त्यांची स्पीड मला काउंट करायची आहे, मोजायची आहे म्हणून. आज मुलं गोंधळ न करता लिहितात आहे, म्हणजे सगळ्यांची एकाग्रता, सगळ्यांनी लिखाणावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. हे बघा, कोणीही इकडे तिकडे बघत नाही आहे. कालचं जे होतं ते असंच होतं, विस्कटीत, म्हणजे अगदी पहारे करायसारखं मला यांच्याजवळ राहावं लागत होतं. परंतु आज तसं नाही. आज प्रत्येकजण आपापलं अगदी मन लावून लिहितो आहे. हा विशांत, हा यश, हा मयूर, हा आर्यन, सगळी मुलं अगदी मन लावून लिहितात. मुलीसुद्धा. काल मुलींचा जरा गोंधळ सुरू होता, परंतु आज अजिबात नाही. या मुलाचं लिहूनही झालं. मला वाटते असं 2.5 मिनिट झाले, 2.5 मिनिटात यांनी एक पॅरा लिहिला, म्हणजे खरोखरच यांची स्पीड आज वाढलेली आहे. हळूहळू जर रोज रोज असा अभ्यास मी घेतला तर यांच्यात खरंच सुधारणा होईल. सुधारणेची 100% गॅरंटी आहे.